नमस्कार प्रेक्षकांनो, कसे आहात सगळे? मित्रांनो, आजचा भाग सुरू करण्याआधी मला तुमच्याशी थोडंसं बोलायचं होतं. तर मी तुमच्या कमेंट्स बघत असते प्रेक्षकांनो या चॅनलवर. तर काही व्हिडिओजवर असतं असं कमेंट्स असतात की आम्हाला पूर्ण व्हिडिओ हवा आहे, आम्हाला सिरियल दाखवा पूर्ण. तर प्रेक्षकांनो, तुम्हीच आता सांगा की कोणाला सकाळी उठल्या उठल्या आता पहिले पूर्ण एपिसोड बघणं आणि त्यानंतर त्याचा आपल्या भाषेमध्ये रिव्ह्यू देणं, तोही जसाचा तसा. प्रेक्षकांना तुम्ही बाकी चॅनल्स बघू शकता, मी पण बघते खूप चॅनल्स, इतकं खोटं सांगतात पैशांसाठी आणि त्यांचे भरपूर सबस्क्रायबर्स पण असतात. पण मी पहिल्या दिवशीपासून असं ठरवलं होतं की काहीही झालं तरी मी कधीच खोटे रिव्ह्यूज नाही देणार आणि पुढेही मी हेच करत राहणार आहे. मी तुम्हाला कधीच खोटे रिव्ह्यू नाही देणार आहे आणि खरं काय तेच जसंच्या तसं मी डायलॉग तुम्हाला सांगत असते. पण प्रेक्षकांना तुमचे आता इतके कमेंट्स बघून आम्ही काहीतरी एक नवीन प्लॅन करत आहोत आणि तुमच्यासाठी लवकरच एक दोन दिवसात एक मोठं सरप्राईज घेऊन येणार आहोत. यूट्यूब पॉलिसीमुळे आम्ही यूट्यूबवर तर नाही टाकू शकत ते एपिसोड्स, पण तुम्हाला पूर्ण एपिसोड जसाच्या तसा बघता यावा म्हणून त्यासाठी आम्ही काहीतरी प्रयत्न करत आहोत आणि एक दोन दिवसात तुम्हाला काय ते सरप्राईज कळेलच. तर प्रेक्षकांनो, त्यासाठी चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे सिरियलचे अपडेट्स तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील आणि चॅनलला लाईक पण करा, म्हणजे तुम्हाला यूट्यूब व्हिडिओ रिकमेंड पण होणार. नाहीतर कसं होतं की कधी कधी चॅनलच दिसत नाही आणि सर आता सरप्राईजसाठी तुम्हाला आता चॅनलला सबस्क्राईब तर करावंच लागेल. तर असं प्रेक्षकांनो, बघूया ठरलं तर मगच्या आजच्या भागाला आपण सुरुवात करू. प्रेक्षकांनो, ठरलं तर मगचा आजचा भाग काहीतरी वेगळाच आहे. म्हणजे आज अर्जुन आणि दामिनीची कोर्टात खतरनाक जुगलबंदी होते आणि त्यानंतर आता काही पासे आता दामिनीच्या बाजूने पळणार आहेत आज, पण अर्जुन चुकेगा नाही. आणि आता अर्जुन प्रियाच्या मागे लागून तिचे विरुद्ध पुरावे शोधणार आहे. तर बघूया प्रेक्षकांनो कसं काय झालं ते. आजचा भाग सुरू होतो. आता सरंजामे विटनेस बॉक्समध्ये असतो आणि तो सांगत असतो की दोन वर्षापूर्वी मी जे पुरावे सबमिट केले होते ते खोटे होते आणि मी ते साक्षी शिकरे यांचे वडील महिपत शिकरे यांच्या सांगण्यावरून तसं केलं होतं आणि ते फिंगरप्रिंट्स रिपोर्ट मी ते बदलले होते. तर आता अर्जुन म्हणतो, पण इन्स्पेक्टर सरंजामे तुम्हाला त्यांचं ऐकण्याची काय गरज पडली? तर आता सरंजामे म्हणतो, कारण महिपत शिकरे मला त्यासाठी पैसे देत होते आणि मी आता कोणाही समोर तोंड उघडू नये म्हणून महिपत शिकरेंनी सतत माझ्यासमोर पैशाचा पुरवठा दिला. आणि त्यानंतर आता सरंजामे एक कॅशचे बंडल दाखवतो सगळ्यांना आणि म्हणतो त्यातलेच काही कॅशचे बंडल्स हे आहेत जे मला महिपत शिकरेने दिले आहे. तर बघा प्रेक्षकांनो, आता साक्षी काय करते, तिथेच जी जिथे बसली असते कोर्टात तिथूनच उठून उभी होते आणि म्हणते हे खोटं आहे, हे खोटं आहे. आणि आता साक्षी रडत असते आणि ती म्हणते जज साहेब माझ्या विरोधात हा सगळा कट रचला जात आहे. आणि साक्षी आता सगळ्यांसमोर अर्जुनला म्हणते मला या सगळ्यांमध्ये अडकवून तुला काय मिळतंय मला सांग ना. आणि आता साक्षी अक्षरशः हात जोडते आणि म्हणते जज साहेब प्लीज मी प्रार्थना करते, प्लीज मला वाचवा यातून, प्लीज माझं आयुष्य असं नका उद्ध्वस्त होऊ देऊ, प्लीज जज साहेब प्लीज. तर आता ही काय कमी आहे तितक्यात आता महिपतसुद्धा उठून उभा होतो आणि म्हणतो तुझं आयुष्य कधीच उद्ध्वस्त नाही होऊ देणार मी. आणि आता सरंजामेकडे बघत अख्ख्या कोर्टामध्ये आता महिपत म्हणतो कोणाची तेवढी हिंमत पण नाही. ए सरंजाम्या आणि अर्जुन सुभेदार, हे प्रकरण लय जड जाणार तुम्हाला, लक्षात ठेवा. आणि आता अर्जुन शांतपणे हे ऐकत असतो, कारण त्याला माहीत आहे की हे आता महिपतच्याच उलटं पडणार आहे, जे जसं तो आता कोर्टात वागतोय ते. तर आता जजसाहेब म्हणतात ऑर्डर ऑर्डर प्लीज. तरीही हा महिपत काही ऐकत नाही आणि म्हणते इथं काय भर कोर्टात माझी नाचक्की केली तरी आता का मी का माझं तोंड शिवून बसणार आहे का? अर्जुन सुभेदार याची परतफेड जर का नाही केली ना तर शिखरे खानदानाचं नाव नाही लावत मी. त्यानंतर आता ऑर्डर ऑर्डर परत असं जजसाहेब म्हणतात आणि आता ते दामिनीला म्हणतात की ॲडव्होकेट दामिनी देशमुख, हे कोर्ट तुमच्या आशिलाला शेवटची वॉर्निंग देत आहेत. हे कोर्ट असलं वर्तन खपवून घेणार नाही, त्यांना खाली बसायला सांगा. तर आता दामिनी एकदम उठते आणि म्हणते यस your honour, आणि ती पलटते आणि म्हणते शिखरे खाली बसा, तुम्ही असं वागला तर ते आपल्यासाठी चांगलं नाही, खाली बसा पटकन. त्यानंतर आता महिपत आणि साक्षी दोघेही खाली बसतात आणि आता दामिनी म्हणते सॉरी your honour. आणि इकडे आता रविराज म्हणतो प्रियाला की एका पोलिसाकडून मला अशी अपेक्षा नव्हती, कारण असा एखादा अधिकारी पूर्ण डिपार्टमेंटचं नाव बदनाम करून टाकतो. तर प्रेक्षकांनो, इथे आता दामिनी बघा काय करते ते. दामिनीचे प्लॅन्स थोडे वेगळेच असतात आज. आणि आता दामिनी म्हणते अ your honour, मला सरंजामेला क्रॉस एक्झामिन करायची परमिशन हवी आहे. ते तशी परमिशन जजसाहेब तिला देऊन देतात. तर आता दामिनी म्हणते सरंजामेला, सरंजामे जानेवारी दोन हजार तेवीस ते जुलै दोन हजार पंचवीस, अहो किती कालावधी आहे हा? त्यावर आता सरंजामे म्हणतो अडीच वर्ष. तर आता दामिनी म्हणते मग हा जो तुम्हाला एकदम अचानक असा सत्याचा साक्षात्कार झाला आहे तो अडीच वर्ष तर नाही झाला, मग आत्ता अचानक कसा काय झाला की इथे येऊन तुम्हाला साक्ष देण्यासाठी ॲडव्होकेट अर्जुन सुभेदारने तुम्हाला पैसे चारले? तितके आता अर्जुनला राग येतो आणि अर्जुन म्हणतो I object your honour, पुराव्यांशिवाय दामिनी देशमुख असे कोणतेही आरोप आरोप नाही करू शकत. तर त्यावर आता जजसाहेब अर्जुनच्या बाजूला इथे निकाल देतात आणि म्हणतात ऑब्जेक्शन सस्टेन. त्यावर आता ही दामिनी म्हणते सॉरी your honour. आणि आता ते पुढे म्हणते सरंजामेला, बोला ना सरंजामे, तुम्ही अडीच वर्ष हा रिपोर्ट का नाही आणला सगळ्यांसमोर? मुद्दाम लपवून ठेवला होता का? काही कारण होतं का त्यामागे? पुढे आता सरंजामे म्हणते की इन्शुरन्स मॅडम, तो रिपोर्ट माझा इन्शुरन्स होता. काय ना, जेव्हा तुम्हाला महिपत शिकरेसारख्या निर्दयी माणसाबरोबर व्यवहार करायचा असतो ना, तेव्हा तुम्हाला स्वतःची सु सुरक्षा जी असते ती आधीच करावी लागते. काय ना, माझी जोपर्यंत गरज होती तोपर्यंत ते मला पैसे पुरवत राहिलेत, पण आता गरज संपल्यावर मला जीवे मारण्यासाठी पण ते आता कमी नाही करणार. म्हणून आता तो रिपोर्ट मी माझ्याजवळ सुरक्षित ठेवला होता. आता महिपतला त्याचा राग कंट्रोलच नसते होत प्रेक्षकांना. त्यावर आता पुढे सरंजामे म्हणतो नाही काय ना, अशी वेळ आल्यावर मग दबाव टाकायला असा हा पुरावा आता उपयोगी पडतो. पुढे आता जजसाहेब म्हणतात ॲडव्होकेट दामिनी देशमुख, इन्स्पेक्टर सरंजामे यांना आणखी काही प्रश्न तुम्हाला विचारायचे आहेत का? त्यावर आता दामिनी सरंजामेकडे बघते आणि म्हणते नो your honour.
आणि आपल्या जागेवरती बसून बसून जाते. आणि त्यानंतर आता अर्जुन समोर येतो आणि म्हणतो, मिलॉर्ड, उशिरा का होईना पण इन्स्पेक्टर सरंजामेमधला खरा पोलीस ऑफिसर हा जागा झाला आहे आणि त्यांनी बरीच वर्ष सरकारी नोकरी केली आणि आता रिटायर झाल्यावर सुद्धा एका गुन्हेगाराला पकडायला ते आमची आता मदत करतायत. मी कोर्टाला विनंती करतो की त्यांना माफीचं साक्षीदार केलं जावं. आता बघा इकडे प्रेक्षकांनो, हे सगळं बघून आता महिपत अशी मान डोलत असतो रागात आणि याचे एक्सप्रेशन्स खूपच चांगले असतात. म्हणजे असं वाटत असतं याच्या एक्सप्रेशनवरून की कोर्टाच्या बाहेर गेल्यावर हा आता अर्जुनचं काय करणार नाही काय नाही आणि या सरंजामेला सुद्धा तो सोडणार नाही. तर आता जजसाहेब म्हणतात तिकडे की याचा विचार कोर्ट नक्की करेल. अर्जुन म्हणतो thank you milord. तितक्यात आता दामिनी उठते आणि म्हणते मिलॉर्ड या सगळ्यांचा, आणि ती आता काही पुढे बोलणार. तितक्यात आता अर्जुन तिला थांबवतो आणि म्हणतो रिलॅक्स रिलॅक्स, अहो तुम्ही किती मेहनत घेताय, जाऊ द्या मीच बोलतो. आणि आता अर्जुन म्हणतो मिलॉर्ड, याचा अर्थ असा अजिबात होत नाही की खून मी साक्षीने केलाय. आता अर्जुन प्रेक्षकांना हे दामिनीचं वाक्य मुद्दामच तिच्यासमोर आता कोर्टासमोर बोलून दाखवतो. त्यानंतर आता अर्जुन म्हणतो दामिनीला, तुम्हाला हेच म्हणायचं होतं ना? तर आता मधुभाऊ हे सगळं बघून खूप आनंदी होतात की किती छान आर्ग्युमेंट देतोय म्हणून अर्जुन. तर पुढे आता अर्जुन म्हणतो दामिनीला की तुमचे वाक्य अख्ख्या महाराष्ट्राला पाठ झाले आहेत, माहिती आहे का हे तुम्हाला? ॲडव्होकेट देशमुख, साक्षीचे फिंगरप्रिंट्स त्या पिस्तुलावर सापडले आहेत, तरीही तुम्हाला आता हे वाटतंय का की तुमची ही वाक्य आता कोर्टात काम करतील? आणि इकडे आता रविराज वारंवार आता या प्रियाकडे बघत असतो प्रेक्षकांना संशयाच्या नजरेने. तर इकडे आता दामिनी म्हणते अर्जुनला, ॲडव्होकेट सुभेदार, त्याच पिस्तुलावर मधुकर पाटील यांचेही फिंगरप्रिंट्स सापडलेच आहेत. आणि पुढेही दामिनी म्हणते, your honour, आमच्याकडे आय विटनेससुद्धा आहे, प्रिया मधुकर. तिने स्वतः मधुकर पाटलांना विलासवर गोळी झाडताना पाहिलं आहे आणि कुठलीही मुलगी स्वतःच्या बापाविषयी खोटी साक्ष देणार नाही, मानलेला बाप असला, वडील असले तरीही. तर आता अर्जुन म्हणतो, जर का ती मुलगी प्रिया मधुकर असेल तर तिच्या बाबतीत काहीही होऊ शकतं आणि हे तुम्हाला चांगलंच माहिती आहे ॲडव्होकेट देशमुख. आता पुढे अर्जुन दामिनीला एक शब्दही बोलू देत नाही इथे, ती काही बोलणार असते तर. आणि अर्जुन म्हणतो, शिवाय साक्षी शिकरे नेहमी कोर्टात खोटं बोलत आली आहे. आधी लोकेशन रिपोर्ट, मग ते रिसॉर्टमध्ये गेली होती ते सुद्धा ती खोटं बोलली आहे की ते तारीख तेराला नव्हती तर ती अकराला गेली होती आणि आता ते फिंगरप्रिंट्स पिस्तुलावर सापडले हेही खरं आहे. त्यावर आता ही दामिनी वैतागते आणि म्हणते, हो हो पिस्तुलाला धरून झटापट झाली आणि कदाचित त्या झटापटीमध्ये त्या साक्षीचे फिंगरप्रिंट्स आता पिस्तुलावर उमटले असतील. आणि आता प्रेक्षकांना अर्जुनचा प्लॅन सक्सेसफुल होतो. इथे अर्जुनला हेच करायचं असतं. तर आता अर्जुन म्हणतो, point to be noted milord. आणि आता अर्जुन म्हणतो दामिनीला की thank you so much Damini Deshmukh. अर्जुनला आता हेच करायचं असतं की फ्रस्ट्रेशनमध्ये आता दामिनीने सगळं काय ते बोलून टाकलं. आणि पुढे आता काय होतं, अर्जुन म्हणतो दामिनीला की तुम्ही फायनली मान्य करताय की विलासचा खून झाला तेव्हा साक्षी तिथे आश्रमात होती आणि झटापटीत सुद्धा सामील होती. आता सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो प्रेक्षकांना, कारण आता दामिनीच्या तोंडातूनच हे निघालंय. पुढे आता अर्जुन म्हणतो की लवकरच दामिनी देशमुख हे सुद्धा मान्य करतीलच मिलॉर्ड की विलासचा खून हा साक्षी शिखरेनीच केला आहे. आणि त्यानंतर आता दोघेही वकील आपापल्या जागेवर जाऊन बसतात.
आणि आता महिपत खूप वैतागलेलं असतं प्रेक्षकांनो. तर आता जजसाहेब म्हणतात, आज सादर झालेले जे काही पुरावे आहेत त्यानंतर हे कोर्ट इन्स्पेक्टर सरंजामे यांना माफीचा साक्षीदार म्हणून घोषित करत आहे. पुढे आता जजसाहेब सांगतात, तसेच मी साक्षी शिखरे यांच्या बोटाचे ठसे हत्यारावर मिळाले, त्यामुळे त्या संशयित ठरू शकतात, पण त्यामुळे मी साक्षी शिखरे खुनी आहेत हे सिद्ध होत नाही. आता हे ऐकून प्रियाला, नागराजला आणि बाकीच्यांना थोडंसं बरं वाटतं. तर आता त्यावर जजसाहेब म्हणतात की हे सिद्ध करण्यासाठी हे कोर्ट ॲडव्होकेट अर्जुन सुभेदारला शेवटची संधी देत आहे आणि दिलेल्या मुदतीत आता कोर्टाला अर्जुन सुभेदार यांनी सगळे पुरावे आता कोर्टात सादर करावेत. आणि आता अर्जुनला इथे थोडंसं टेन्शन येतं प्रेक्षकांनो आणि इथे आता कोर्टची कारवाई संपते. तर आता प्रेक्षकांनो काय होतं, इकडे सगळेजण कोर्टच्या बाहेर येतात आणि आता अर्जुन आणि सायली उभे असतात. तर तिथे आता दामिनी तिच्या दोन चेल्यांसोबत म्हणजे महिपत आणि साक्षीसोबत तिथे येते आणि अर्जुनला म्हणते, अर्जुन मी मोठी आहे तुझ्यापेक्षा म्हणून तुला एक सल्ला देते. अरे मला खरंच असं वाटतं की तू ना या केसचा नाद सोडून दे. काय आहे ना, तू कितीही आटापिटा केला तरीही तू हे सिद्ध करू शकणार नाहीच आहेस की खून साक्षीने केला आहे. मग नंतर काय ना, तू केस हारणार, तुमची नाचक्की होणार असं तर ती सायलीकडे बघत सुद्धा म्हणत असते. आणि पुढे दामिनी म्हणते कशाला ना. त्यावर आता अर्जुन एकदम कॉन्फिडंटली म्हणतो की नाचक्की माझी नाही, आणि आता नाचक्की कोणाची होत आहे, माझी की तुमची, हे आपण बघूच आता. आणि ज्यांना भीती वाटत असते ना की ते आत कोर्टात हरणार आहे, तीच लोकं कोर्टाच्या बाहेर असं काहीतरी बोलतात. आता दामिनी हसते आणि म्हणते ठीक आहे, तुला आता नाहीच ऐकायचं आहे माझं, तर मी तरी काय करू, पण फक्त मी तुला एकच सांगते की फक्त आता एकच दिवस उरला आहे आणि या एका दिवसात तू आता कोणते तीर मारणार आहे ना हे तुझं तुलाच माहिती. एनिवे ऑल the best, कोर्टात भेटूच आपण. आणि आता यांना असं वाटत होतं की एका दिवसात तर अर्जुन कायच करून घेईन आणि इतके हे कॉन्फिडंट असतात, I mean over confident असतात असं म्हणून आता हे दामिनी आणि ते दोघंजणं तिथून चालले जातात, म्हणजे महिपत आणि साक्षी. ते गेल्यावर आता सायली म्हणते अर्जुनला, दामिनी निदान एक गोष्ट तरी खरी बोलली की आपल्या हाती आता फक्त उद्याचा शेवटचा दिवस आहे हो, आणि आता आपण सत्याच्या खूप जवळ येऊन पोचलो आहोत, पण अजून सत्यापर्यंत पोचलेलो नाही आहोत. अहो कसं पोचायचं आपण तिथपर्यंत? त्यानंतर इकडे महिपत म्हणतो दामिनीला, देशमुख बाई मला माफ करा, माझा जरा कोर्टात तोल गेला हो, म्हणजे तिथं मला अशी बोंबाबोंब करायला नको होती, पण काय झालं ना मला टेन्शन आलं होतं हो. त्या सरंजामेला तर मी बघून घेणारच आहे, पण कसं आहे त्याच्या जबानीनंतर तुम्ही जो अर्जुन सुभेदारला टोला दिला ना त्यानंतर मला जरा बरं वाटलं. म्हणजे तुम्ही म्हणल्या ना, म्हणजे साक्षी आश्रमात होती म्हणजे खून तिने केला असं होत नाही, हे असंच. आणि आता साक्षीसुद्धा आनंदी असते आणि ती म्हणते आता फक्त एक दिवस बाकी, तोच काढायचा आहे. नाही म्हणजे प्रत्येक हिअरिंगला अर्जुन पुढे सरकत असला तरीही आता त्याच्याकडचा वेळ आता संपला आहे. तर दामिनी म्हणते वेळ संपला नाही आहे, तो संपत आला आहे. जरीही मी त्याला आता म्हटलं असेल की त्याच्याकडे फक्त एकच दिवस आहे, तरीही अर्जुन सुभेदार आहे, तो एका दिवसात सुद्धा तो इकडची दुनिया तिकडे करू शकतो, हे विसरून चालणार नाही आहे आपल्याला. तर आता दामिनीला खरंच थोडंसं टेन्शन आलं असतं आणि साक्षीसुद्धा म्हणते की तुम्हाला थोडं टेन्शन आलं आहे का मॅम?
त्यानंतर आता महिपत म्हणतो, ओ देशमुखबाई तुम्हाला टेन्शन कसलं आलं, आता कोर्टात जे काही झालं त्यानंतर आमची आशा आता तुमच्यावरच टपली आहे ना, आणि तुम्ही असं तोंड पाडलं तर आम्ही कोणाकडे बघायचं. तर आता दामिनी म्हणते, शिखरे कोणत्याही खेळात शेवटचा डाव हा खूप महत्त्वाचा असतो आणि आपण आता अशा केसच्या शेवटच्या टप्प्यावर आहोत जिथे आपल्याला जिंकण्याची आशा तर आहेच पण हरण्याची भीतीसुद्धा आहे. त्यानंतर आता रात्र होते आणि इकडे दामिनी आपल्या ऑफिसमध्ये असते आणि ती सतत विचार करत असते की आज कोर्टामध्ये जे काही झालं ते सगळं तिला आठवत असतं. आणि दुसरीकडे आपल्याला दाखवलं आहे की इकडे साक्षी रडत असते आपल्या अण्णाच्या डोक्या म्हणजे मांडीवर डोकं ठेवून आणि इकडे आता अर्जुन आणि सायलीला सुद्धा झोप नसते लागत, कारण आता फक्त एकच दिवस उरला असते प्रेक्षकांनो. आणि त्यासोबतच इकडे प्रियाला सुद्धा झोप नसते लागत. तर इकडे आता दुसरा दिवस उगवतो आणि बघा प्रेक्षकांनो आता ही प्रिया काय करते या घरात, ही तमाशे करणार आहे. तर तितक्यात बघा आता काय होतं, ही बसली असते प्रिया सोफ्यावर आणि तिथे आता पूर्णाजी येतात आणि म्हणतात, तन्वी मला जरा तितक्यात आता काही बोलणार पुढे पूर्णाजी ही भामटी उठून उभी होते प्रिया आणि म्हणते, कळलं मला, तुला आता त्या बागेत जाऊन फेऱ्या मारायची असतील ना, काय आहे ना स्वतःचे सगळे कामं बाजूला ठेवून तुझी सेवा कोण करणार, मीच तर करणार ना, <laughs> चल. आणि प्रिया आता पूर्णाजीचा हात पकडते आणि म्हणते, ए पूर्णाजी जरा पटपट चल ना. आणि तिचं लक्ष आता फोनमध्ये असतं. आणि आता या प्रियाच्या दुपट्ट्यामुळे आता पूर्णाजी पडत असतात. तितक्यात आता विमलसुद्धा तिथून जात असते आणि सायली हे सगळं वरून बघत असते. तर तितक्यात आता विमल पटकन पूर्णाजी पडणार नाहीत हे बघते आणि पटकन ती पूर्णाजीला पकडून घेते मागून. आणि तितक्यात सायली पटकन आता पायऱ्या उतरत येते आणि आता विमल विचारते, पूर्ण हे सावकाश हो, लागलं का तुम्हाला? तर आता ही प्रिया मनात विचार करू लागते की या म्हातारीला माझा हात पडल्यावरच पक पडायचं होतं का खाली, आता इथे सगळेच माझ्या नावाने आहे ना राडा करतील, हां त्यापेक्षा एक कामच करते, या विमलला आज मी आता बडीचा बकरा बनवते. आणि आता ही प्रिया तसंच करते आणि लगेच म्हणते, ए विमल काय आहे हे, लक्ष नाही देत आहेत का तुला, आणि तुझ्यामुळे जर आता पूर्णाजी पडल्या असता तर. तर आता विमल म्हणते, ओ तन्वीताई तुम्ही काहीही काय बोलताय, मी तर आता बाजूने गेले होते ना इथून आणि माझा सध्या हात पण नाही लागला त्यांना. तर आता ही प्रिया म्हणते, ए विमल उलट उत्तर देतेस का तुम्हाला, तुला काय गं, तुला तर काही फरकच नसता पडला आणि पूर्णाजीचा एखादा हाडबीड मोडला असता तर तुला बरंच वाटलं असतं. आणि आता पूर्णाजी म्हणत, अगं तन्वी, तर त्यावर आता प्रिया म्हणते, अगं पूर्णाजी तू थांब गं, उगाच तिची बाजू घेऊ नकोस, तुम्ही सतत हिला डोक्यावरती घेऊन नाचवता ना म्हणून ही अशी वागते, मोलकरणीला मोलकरणीसारखंच वागवावं. आणि हे सगळं प्रेक्षकांना सायली बघत असते. आणि आता सायली म्हणते या प्रियाला, ए प्रिया एक शब्दही बोलू नकोस, कारण माझं चांगलं लक्ष होतं की पूर्ण आजीकडे तुझं अजिबात लक्ष नव्हतं आणि चालताना त्या तुझ्या ओढणीमुळे पळणार होत्या. त्यावर आता पूर्णाजी म्हणतात, तेच तर मी सांगण्याचा प्रयत्न करते आहे ना. आणि आता पूर्णाजी आता प्रियाकडे रागातच बघतात आणि म्हणतात, ह्या तन्वीच्या तोंडाचा पट्टा एकदा सुरू झाला ना की ही मला बोलूच नाही देत. तर आता ही प्रिया म्हणते पूर्णाजीला, अगं पूर्णाजी तू त्या सायलीचं ऐकू नकोस गं, तिला काय सगळ्या नोकरांचा पुडका हा येतच असतो.
तर आता पूर्णाजी म्हणतात, अगं पण मला स्वतःचे डोळे आणि स्वतःचे कानं आहे की नाही. तितक्यात तिथे आता सगळे येतात आणि आता प्रताप विचारतो, पूर्णाजी काय झालं? तर आता पूर्णाजी सांगतात, अरे ही आहे ना प्रिया, ही मला बागेत घेऊन जात होती, तर हिचं सगळं लक्ष आहे ना फोनकडे, आणि मग हिच्या पदरामुळे मुळे आता मी अडकून पडले खाली आणि मला सावरण्याऐवजी हिने तर माझा हातच सोडून दिला. तर आता सगळ्यांना याचं आश्चर्य वाटतं आणि कल्पना म्हणते काय? तर आता ही प्रिया म्हणते, पूर्णाजी अगं तू माझ्यामुळे नाही तर या विमल ताईमुळे पडली आहेस. आणि आता ही प्रिया सगळ्यांना म्हणते, तुम्ही माझ्यावर किती अविश्वास दाखवला ना तरीही हेच खरं आहे. आणि आता ही रागातच तिथून निघून जाते, जसं काही सगळं हिच्यावर म्हणजे टॉर्चर करता येईल. आता ती गेल्यावर इथे चैतन्यसुद्धा असतो. तर चैतन्य म्हणतो आता पूर्णाजीला, म्हणजे तन्वीने आता पूर्णाजीला पाळलं आणि सगळा ब्लेम आता ती विमलवर लावतीये. तर त्यावर आता पूर्णाजी म्हणतात की हो. आणि आता बिचारे विमल पण म्हणते, पण मी शपथ घेऊन सांगते मी पूर्णाजीला नाही पाळलं. तर प्रताप म्हणतो की विमल तू नको काळजी करूस, आमचा विश्वास आहे तुझ्यावर. आणि प्रताप आता म्हणतो, पूर्णाई या मुलीचं वागणं आहे ना आता दिवसेंदिवस वाढत चाललंय. आणि आता कल्पना म्हणते प्रतापला की पण नशीब पूर्णाला काही झालं नाही आहे. आणि त्यानंतर आता कल्पना म्हणते, पूर्णाई चला मी तुम्हाला तुमच्या खोलीत घेऊन जाते. बघा प्रेक्षकांना, इथे आता कल्पनाला हे सगळं प्रियाच्या विरोधात तिथे बोलायचं होतं, पण ही काहीच बोलत नाही. आणि पूर्णाजीला आता प्रताप आणि कल्पना घेऊन जातात त्यांच्या खोलीत. आणि त्यानंतर आता सायली म्हणते तिकडे अर्जुनला, मी या प्रियाला इतकं चांगलं ओळखते ना आतून आणि बाहेरून, तरीही तिच्या वागण्याचं मला आश्चर्यच वाटत असतं. ती कधीच स्वतःची चूक कबूल करणार नाही, पण ती मुलगी एक नंबरची स्वार्थी आहे. आणि एखादं प्रकरण तिच्या अंगाशी आलं ना की दुसऱ्याला तोफ्याच्या तोंडी देऊन ती मोकळी होणार. आता अर्जुन म्हणतो, हो बघितलं ना मी तिचं, आता तिला सगळे ओरडणार आणि तिला शिक्षा मिळणार या भीतीने तिने सगळं प्रॉम्प्टली विमल ताईवर ढकललं आणि तिने स्वतःला सेफ करून घेतलं. त्यावर आता चैतन्य म्हणतो, अरे अर्जुन कमाल आहे याची. त्यानंतर आता अर्जुन म्हणतो, चैतन्य एक काम कर, आत्ताच्या आत्ता मला खुणाच्या दिवसाचे सगळ्या वस्तूंवरचे फिंगरप्रिंट आणून दे आणि मग तू सरंजामेशी एकदा बोलून घे, मी तुला एक लोकेशन पाठवतो, त्या लोकेशनवर तू मला ते रिपोर्ट्स आणून दे, मला आता एका महत्त्वाच्या कामासाठी जायचं आहे. आणि आता प्रेक्षकांना अर्जुनच्या डोक्यात काहीतरी मोठं शिजतं आहे आणि अर्जुन ते जे दुसरं केस चॉकलेट असतं ते तो आता खाऊन घेतो. आणि आता सायली आणि चैतन्याला सुद्धा समजतं की आता काहीतरी खूप मोठं पॉझिटिव्ह घडणार आहे. आणि आजचा भाग येथेच संपतो. उद्याच्या भागात प्रेक्षकांना आपल्याला पाहायला मिळणार आहे की आता जे काही दिवस बाकी आहे तितके आता हिअरिंग होणार आहे शेवटची. आणि तिथे आता साक्षी असते आणि म्हणते की मी इतक्या दिवसाची तेच म्हणते की मी आश्रमात गेले नव्हते. आणि प्रेक्षकांना इथे आता प्रताप, कल्पना, अस्मिता सगळेच आले असतात कोर्टाच्या शेवटच्या हिअरिंगसाठी. तर साक्षीमध्ये आणि ते लोकेशन तिथचं आश्रमातलं कुठचं आलं मला हे नाही कळत आहे, ते कुठून आलं ते. त्यावर आता अर्जुन म्हणतो, बरं मग मला सांगा, तेरा जानेवारी दोन हजार तेवीसच्या रात्री आश्रमात कोणीही नसताना तेव्हा तुम्ही आश्रमात का गेला होता? आता बघूया प्रेक्षकांनो साक्षी काय उत्तर देते ते. तुम्हाला आजचा भाग आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि एक दोन दिवसात तुमचं सरप्राईज येणारच आहे, त्यामुळे आता चॅनलवर व्हिजिट देत राहा आणि या व्हिडिओला लाईकसुद्धा करा. धन्यवाद.